नमस्कार, आपण पाहता न्यूज. विहिरीत अडकलेल्या बिबट्या अखेर पिंजऱ्यात. खारे कर्जुने येथे पहाटेच वन विभागाने एका बिबट्याला जेरबंद केले असतानाच काही अंतरावर दुसऱ्या बिबट्या विहिरीत पडल्याची माहिती मिळताच विभागाची टीम तात्काळ घटनास्थळी धावून आली. दरम्यान परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झाल्याने वातावरण तणावपूर्ण झाले होते. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काळजीपूर्वक पिंजरा विहिरीत सोडून सापळ्याच्या साहाय्याने बिबट्याला सुरक्षितरित्या पकडले. मात्र बिबट्याला घेऊन जाणाऱ्या वाहनाला नागरिकांनी रोखले. परिसरात अजूनही बिबटे भटकत असल्याचा दावा करत उर्वरित बिबट्यांचा शोध घेऊन त्यांना पकडण्याची मागणी ग्रामस्थांनी वन विभागाकडे जोरदारपणे केली. शिवाय बिबट्यांच्या हालचालीमुळे शेतकऱ्यांचे झालेले शेतमालाचे नुकसान तसेच विहिरींची पडझड याबाबत नुकसान भरपाई मिळावी अशीही ग्रामस्थांची ठाम मागणी होती. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण असून वन विभाग सतर्कतेने पुढील कारवाई करत आहे.
आत्ता जो बिबट्या पकडलेला आहे 2 वाजता, या बिबट्या पकडल्याशी आम्ही सहमत आहे. सकाळी जो पकडला त्याच्याशी आम्ही वन अधिकारी जे म्हणतात आम्ही सकाळी जे पकडलाय त्याच्याशी आम्ही काही सहमत नाहीये. तो धरलाय नाही धरला ते आम्हाला काही माहित नाही. तो धरलेला आहे कारण की काही त्याच्याशी आम्हाला काही हे नाही. जो आत्ता धरला आमच्या डोळ्यासमोर त्याची जी सहमत आहे. अजून पण बिबट्या असण्याची शक्यता दाट आहे. प्रत्येकाला अजून पण दिसतोय. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं येत आहे अजून 2-3 बिबटे असे दिसतात, त्यांना पण रेस्क्यू केल्याशिवाय इथं जेवढी काही त्यांनी वन खात्याची टीम आहे त्यांना आम्ही इथून जाऊ देणार नाही. मग ते 1 महिना लागू, 2 महिने लागू.